नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती 2025 एक नवीन अपडेट आलेली आहे, तर याच्या रिक्त पदांविषयी माहिती जी आहे तर ते आपल्याला कळालेली आहे. आता या रिक्त पदांची जाहिरात जी आहे तर ते नजीकच्या भविष्यात आपल्याला बघायला मिळू शकते. तर किती पद रिक्त आहेत याच्याविषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते बघणार आहोत. काय अभ्यासक्रम असणार आहे हे पण आपण जे आहे तर ते पुढे बघणारच आहोत. चला, तर ही आहे रिक्त पदांविषयी माहिती जी आहे तर ते आपल्यापर्यंत इथं आलेली आहे. तर या रिक्त पदांमध्ये लक्षात घ्या, गट अ, गट ब, गट क आणि गट ड, तर अशा चारही संवर्गांविषयीच्या रिक्त पदांची माहिती इथं विचारली गेलेली होती. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर लक्षात घ्या, गट अ ची जवळपास 118 पद रिक्त आहेत. गट ए ची खूप सारी पदं ही राज्यसेवा वगैरेच्या एक्झाम मधनं भरली जातात. पुढे गट ब ची जवळपास 76 पदं आहेत आणि सगळ्यात मेन होतं आपल्याला गट क आणि गट ड, कारण की त्याच्यात जाहिराती या सरळ सेवेच्या माध्यमातून येतात. तर गट क साठी 1326 जागा रिक्त आहेत आणि गट ड साठी 879 एवढ्या जागा ज्या आहेत तर त्या उपलब्ध आहेत. तर या जागांसाठी जे आहे नजीकच्या भविष्यात आपल्याला सरळ सेवेच्या माध्यमातून जाहिरात जे आहे तर ते बघायला मिळू शकते. तर हे 1346 आणि 879 एवढ्या ज्या जागा आहेत तर यांची भरती भविष्यात जे आहे तर ते येऊ शकते. एवढ्या रिक्त जागा आहेत तर ते आपल्याला याच्या माध्यमातून जे आहे तर ते कळालेलं आहे. आणि तुम्ही देखील भविष्यात सरळ सेवा तसेच महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण ऑल इन वन बॅच जे आहे तर ते लॉन्च केलेले. या बॅचची फीज असणार आहे 999 रुपये. आणि भविष्यात आपण अशा पद्धतीची एक बॅच आणणार आहोत की एक फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच आणणार आहोत, कारण की सरळ सेवा एक्झाम फार कमी कालावधीत एक जाहिरात येतात, तर कमी कालावधीत कव्हर होणारी फास्ट ट्रॅक बॅच अत्यंत कमी किमतीत, महाराष्ट्रात सर्वात कमी किमतीत तुम्हाला उपलब्ध आम्ही करून देणार आहोत. त्याची लवकरच नोटिफिकेशन, त्याच्याविषयी लवकरच माहिती तुम्हाला आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या चॅनलवर जरूर कळायला मिळेल, म्हणून तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच सरळ सेवा भरती, महानगरपालिका भरतीसाठी आपण विशेष उपक्रम जे आहे तर ते वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत. सगळ्यात पहिला आपला उपक्रम असणार आहे तो म्हणजे लेखा कोशागारसाठी जे आहे, जे बाकीचे नाशिक, कोकण या विभागाच्या ज्या परीक्षा बाकी आहेत त्यांच्यासाठी आपण रिव्हिजन सिरीज सुरू करणार आहोत. त्याच्यानंतर आपण सिरीज सुरू करणार आहोत, नगर परिषद सिरीज सुरू करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण 2023 मधील झालेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका असतील तर त्यांची सिरीज आपण सुरू करणार आहोत, PYQ. तसेच मागे TCS चे झालेले जे प्रश्नपत्रिका असतील तर त्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण फक्त तुम्हाला 1 रुपयात मिळेल अशा पद्धतीच्या कोर्सवर आपण काम करत आहोत मित्रांनो. म्हणजे खूप सारे इनिशिएटिव्ह, विद्यार्थी हिताय अशी इनिशिएटिव्ह आपण सुरू करणार आहोत, म्हणून तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं पाहिजे. तसेच Infinity Spardha Pariksha Academy हे ॲप देखील तुम्ही डाउनलोड जे आहे तर ते केलं पाहिजे. आता जर तुम्ही या सरळ सेवेची तयारी करत असाल तर याचा नेमका अभ्यासक्रम काय असतो, कशी तयारी तुम्ही जी आहे तर ते केली पाहिजे. बघा, याच्यात सगळ्यात जो महत्त्वाचा विषय असतो ना तो असतो मराठी. मराठीवर येतात 25 प्रश्न. हे 25 प्रश्नांवर किती गुण असतात?
50 गुण असतात, म्हणजे एक प्रश्न हा 2 गुणांसाठी असतो. लक्षात घ्या, मराठीमध्ये तुम्हाला 25 पैकी 25 गुण मिळू शकतात, तेवढं मराठी त्या लेवलचं असतं, म्हणून तुम्ही 25 पैकी 25 प्रश्न घेतलेच पाहिजे. दुसरं आहे इंग्लिश. इंग्लिशमध्ये पण सेम पॅटर्न आहे, 25 प्रश्न 25 मार्क. या इंग्लिशमध्ये तुम्ही 23 प्रश्न कशाही पद्धतीने सोडवू शकतात, व्यवस्थित पद्धतीने सोडू शकतात, एवढा तुमचा अभ्यास असला पाहिजे. पुढचा जो विषय असतो ना तो असतो गणित व बुद्धिमत्ता. त्याच्यामध्ये पण सेमच असतात, 25 प्रश्न 50 गुणांसाठी. आणि शेवटचा विषय असतो आपला GS आणि GK, GS GK हा विषय असतो, तो पण 25 प्रश्न 50 गुणांसाठी एवढा विषय असतो. जवळपास हा अभ्यासक्रम आपला 200 गुणांसाठी असतो आणि आपलं फायनल मेरिट जे आहे तर ते 200 गुणांच्या माध्यमातून लागत असतं. हे ज्या महानगरपालिकेच्या भरतीत मोस्ट प्रोबेबली या TCS पॅटर्ननुसार होत असतात. TCS pattern मध्ये आता नवीन सिस्टीम आलेली, ग्रुप सिस्टीम. आता ग्रुप सिस्टीमची तुम्ही तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे याच्या संबंधीच्या आपल्या कोर्समध्ये तुम्हाला विशेष असं मार्गदर्शन जे आहे तर ते देखील करत असतो आपण. म्हणून तुम्ही या ज्या परीक्षेची तयारी करत असाल तर या अभ्यासक्रमानुसार आपण जे आहे तो कोर्स तयार केलेला आहे, तर त्या कोर्सला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.